नमस्कार आज आपण आहोत नागणेवाडीमध्ये नागणेवाडी प्रभाग क्रमांक एकमधून सौ अंजुम इरफान सय्यद या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग एकमधून त्या उभारलेल्या आहेत आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी त्यांची नक्की भूमिका काय आहे वॉर्डामध्ये असेल किंवा प्रभागामध्ये असेल कोणत्या पद्धतीने त्या विकास कामं करणार आहेत कोणता अजेंडा घेऊन तुम्ही मतदारापर्यंत जाणार आहात या सर्व गोष्टींची माहिती घेण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज आपण नागणेवाडीमध्ये मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत माझ्यासोबत आहेत सौ अंजुम इरफान सय्यद प्रभाग क्रमांक एक अ मधून त्या उभारलेल्या आहेत मॅडम तुमचं स्वागत आहे नमस्ते मी सौ अंजुम इरफान सय्यद प्रभाग क्रमांक एक अ तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आहे मी डी फार्मसी केलेला आहे आणि सोबतच माझे पती ॲडव्होकेट इरफान महबूब सय्यद हे गेले पंधरा वर्षापासून वकिली करत आहेत आणि त्यांनी त्या वकिलीच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि देती आहेत आणि माझे मोठे दीर डॉक्टर शाकीर मेहबूब सय्यद आणि माझ्या मोठ्या जाऊबाई डॉक्टर शबनम सय्यद ह्या अल सफा क्लिनिकच्या माध्यमातून लोकांना वैद्यकीय सेवा देत आहेत मॅडम तुम्ही उच्च शिक्षित महिला उमेदवार आहात तुम्हाला वैद्यकीय सेवा असेल किंवा वकील व्यवसायातून आपले मिस्टर यांनी खूप लोकांना न्याय मिळवून दिला आहे त्याच्यानंतर अल सफा क्लिनिकच्या माध्यमातून आपले मोठे धीर असतील आपल्या त्यानंतर मोठी जाव असेल यांनी सुद्धा खूप रुग्णांना खूप चांगल्या प्रकारे न्याय मिळवून दिलेला आहे हो। तुम्ही विशेष अशा सामाजिक कुटुंबातून तुम्ही येता मग हो। तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी काय करणार आहात मी गेले कित्येक वर्ष महिलांसाठी सक्षमीकरणासाठी खूप काही करत आहे आणि खूप करेन ही पुढे गेले कित्येक वर्षापासून आम्ही महिलांच्या आरोग्यासाठी खूप काही शिबिर आयोजित केलेल्या आहेत आणि त्यांच्या महिलां सक्षमीकरणासाठी खूप काही करत आहे आणि असेच करत राहू रोजगारासाठी मॅडम आपण काय काय केले आहात काय सांगता येईल बचत गटाच्या माध्यमातून आम्ही महिलांना खूप सारे कर्ज मंजूर करून दिलेले आहेत महिलांच्या हाताला रोजगार मिळवून दिलेला आहे लघु उद्योगासाठीही आम्ही कर्ज पुरवठा केलेला आहे महिलांच्या आरोग्यासाठी आम्ही शिबिर आयोजित केलेले आहेत वेळोवेळी महिलांसाठी आम्ही खूप सारे शिबिर आयोजित केलेले आहेत तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये भौतिक सुविधेविषयी काय सांगाल कशा पद्धतीने तुम्ही भौतिक सुविधा करणार आहात मी आमच्या प्रभागासाठी रस्त्यांची सोयी करणार आहे आणि गटारी दिवे मॅडम आपण आपल्या प्रभागासाठी भौतिक सुविधा असतील महिलांसाठी असेल कोण कोणत्या गोष्टीवर आपण भर देणार आहात प्रभागातील रस्ते स्वच्छ पाणी स्वच्छता या मूलभूत गरजांना सर्वोच्च प्राधान्य देईन महिलांच्या सुरक्षितेसाठी आणि सक्षमीकरणासाठी विशेष उपक्रम राबवेन रोजगार आणि शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहीन जनतेसाठी माझे कार्यालय सदैव खुले राहतील कोणताही नागरिक आपल्या समस्या घेऊन कधीही मला भेटू शकतात तुम्ही तुमची भूमिका काय राहील तुम्ही पहिली वेळेस उभारताय सय्यद परिवार खूप सेवेकरी परिवार आहे मग वकील व्यवसायातून असेल किंवा वैद्यकीय सेवेतून असेल तुमची भूमिका काय राहील सेवा हाच माझा धर्म आहे माझ्यासाठी राजकारण हे सत्ता मिळवण्याचे साधन नसून जनतेची निस्वार्थ सेवा करण्याचे व्रत आहे प्रभागातील सामान्य नागरिक म्हणून प्रभागातील समस्या जाणून घेत आहे नवे नेतृत्व नवी दिशा प्रस्थापित राजकारणातून आपल्याला जर काही मिळाले नसेल तर आता एक नव्या चेहऱ्याला आणि तुमच्या घरातील एका व्यक्तीला संधी देण्याची वेळ आलेली आहे मॅडम आपण ज्या वार्ड क्रमांक क्रमांक प्रभाग उभे राहिलेले आहात तो प्रभाग हा कष्टकरी लोकांचा प्रभाग आहे त्या ठिकाणी भरपूर लोक कष्ट करून आपली उपजीविका भागवत असतात त्यांच्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी कशा पद्धतीने उपलब्ध कराल नागणीवडील महिलांसाठी मी जास्तीत जास्त करून रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन मॅडम तुम्ही काय सांगाल तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही शिक्षणावरती कशा पद्धतीने भर देणार आहात काय सांगाल माझ्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त करून मी शिक्षणावरती भर देण्याचा प्रयत्न करेन आणि जे माझ्या प्रभागात शाळा आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सुधारणा करण्याचा मी प्रयत्न करेन आपल्या प्रभागातील ज्या महिला आहेत त्यांच्या सक्षमीकरणासाठी आपण खूप काही सांगितलं जातात परंतु त्यांच्या हाताला रोजगार मिळवण्यासाठी तुम्ही येणाऱ्या काळामध्ये काय पावलं उचलाल मी महिलांना जास्तीत जास्त करून कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन आणि जास्तीत जास्त त्यांना रोजगार मिळवून देण्याचाही प्रयत्न करेन लघु उद्योगाच्या बाबतीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्या हाताला रोजगार मिळवून द्याल मी जास्तीत जास्त कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन आणि कर्ज मंजूर झाल्यानंतर जास्तीत जास्त उद्योगाला चालना उद्योगा। मॅडम तुम्ही काय तुम्हाला की नागनेवाडी परिसरामधील जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्या हाताला रोजगार मिळवण्यासाठी तुम्ही कोण कोणते उपाय करणार आहात मी जे काही शिकलेली मुलं आहेत त्यांना कंपन्यांमध्ये जॉब मिळवून देण्याचा प्रयत्न करेन म्हणजे बाहेरच्या ज्या बोलावून त्यांना त्या कंपन्यांमध्ये जॉब मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन मॅडम तुमच्या प्रभागामध्ये वयोवृद्ध असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांची संख्या सुद्धा जास्त आहे मग तुम्ही त्यांच्यासाठी काय विशेष असे प्रयत्न करणार आहात नागणेवाडीवरती जे तलाव आहे ना अ त्या तलावावरती जास्तीत जास्त सुशोभीकरण करण्याचा मी प्रयत्न करेन. ज्येष्ठ नागरिकांना आम्ही सकाळी मॉर्निंग वॉक करण्यासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहित करू आणि मदत करू. हे आम्ही हास्य क्लब आणि योगा शिबिर आयोजित करू. मॅडम आता तुम्हाला आणखीन काय सांगता येईल की पहिल्यांदा सय्यद कुटुंबातील एखादी व्यक्ती समाजकारणातून राजकारणाकडे जाते आपल्याला वैद्यकीय वारसा खूप मोठा लाभलेला आहे वकील क्षेत्रातून सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे गोरगरीब असतील कष्टकरी वर्ग असेल जे आरोग्याच्या बाबतीत समस्या आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं समाधान केलेलं आहे काय सांगाल मॅडम तुम्हाला काय वाटतंय आता पहिल्यांदाच आम्ही सय्यद फॅमिली मधून एक आमचा उमेदवार उभा करत आहोत हे एक मधून आपण हे काम करत आहोत आणि एक सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की माझे दीर जे आहेत ॲडव्होकेट इरफान सय्यद हे गेली एक पंधरा वर्ष झालं कायदेशीर कामं करत आहेत आणि त्यांनी बऱ्याच लोकांना कायद्यातून मदत केलेली आहे न्याय निवाडा दिलेला आहे त्याचप्रमाणे आम्ही स्वतः माझे मिस्टर डॉक्टर शाकीर सय्यद आणि मी शबनम सय्यद आम्ही गेले सतरा वर्ष झालं वैद्यकीय सेवेमध्ये काम करत आहोत कार्यरत आहोत अलसफा होमिओ क्लिनिक थ्रू आपण फक्त मंगळवेडा सीमित फक्त नाही तर तालुका पूर्ण आपला असो खेडोपाड्यात असू दे किंवा पूर्ण सोलापूर जिल्हा आणि सध्या बाहेरही आपण कार्यातून राहून ही सेवा पूर्तता करत आहोत तर या सगळ्यामध्ये जे आम्ही काही समाजकारण करत आहोत आणि हे समाज समाजकारण आज, आज आपण राजकारणामध्ये आपण पहिल्यांदाच माझ्या ह्या जाऊबाई आहेत अंजुम सय्यद यांना आपण संधी देऊन जास्तीत जास्त राजकारणामध्ये राहून आपल्याला समाजकारण कसं करता येईल आणि समाजाची सेवा कशी करता येईल याचा आमचा पूर्णपणे सक्रिय प्रयत्न आहे मॅडम आता शेवटी काय सांगाल तुम्ही महिला सबलीकरणासाठी तुम्ही बोललात नागरीवाड्यातील ज्येष्ठांसाठी तुम्ही बोललात युवकांसाठी बोललात महिलांसाठी बोललात पायाभूत सुविधांसाठी सुद्धा तुम्ही बोललात परंतु शेवटी तुम्ही काय सांगाल मतदारांना त्या प्रभागातील काय आवाहन कराल राजकीय वारसा नसतानाही केवळ तुमच्या समस्यांवर काम करण्यासाठी आणि प्रभागाचा विकास करण्यासाठी मी निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहे मला फक्त तुमची साथ आणि तुमचा अमूल्य विश्वास हवा आहे मी आपल्याला खात्री देते की मी आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि एक कर्मनिष्ठ प्रामाणिक व जबाबदार नगरसेविका म्हणून तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन तुमची सेवेकरी सौ अंजुम इरफान सय्यद प्रभाग क्रमांक एक अ तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार